देऊन टाक चुना. बावटस नाक चुना देऊन टाक. छिचीचे तिने नाक शिकारलेलं गे. छी घाण. दुसरा बघ तुला. टावेल घेतो. Hi hello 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 hello, join हो पटपट. चला लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. जी के भाई like done, thank you so much. कैसे हो जी के भाई आप? साव देऊन टाक. काहीच घेऊ नको, खरंच काहीच घेऊ नको. त्याचं दिलंय की खाली, तो तिथं खाली टाकले. जी के भाई जय श्री राम, बजरंग बली जय श्री राम. आवाज आ रही है? रुको साओ. जी के भाई हर हर महादेव, हर हर महादेव. जी के भाई, जी के भाई हर हर महादेव. कैसे हो जी के भाई आप? खाना खाया क्या आपने? चाय पिया ली, पी ली आपने? आवाज आ रही है मेरी जी के भाई? जी के भाई जय श्री राम, बजरंग बली जय श्री राम. कितना वॉच टाइम है आपका जी के भाई अब? जी के भाई कितना वॉच टाइम है आपका? अब वह जा रही है ना, अब वह जा रही है ना. आवाज जा रही है? अब बताओ, आ रही है आवाज? कितना वॉच टाइम रह गया है अब आपका जी के भाई? साओ. यहाँ पे आती, अब आवाज आ रही है? आता येतोय आवाज सर्वांना? आता येतोय आवाज सर्वांना? आता येतोय आवाज सर्वांना? कमेंट करा फास्ट. तो नेटवर्क इश्यू आहे ना, त्याच्यामुळे खूप त्रास होतो इथं. नेटवर्क असल्यामुळे, इश्यू असल्यामुळे खूप म्हणजे खूप त्रास होतो इथे. अक्षयजी हाय हॅलो, आवाज येतोय? अक्षय दादा, विशाल दादा हाय हॅलो, कुठून बोलताय? स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती. नवीन आहेत त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि लाईव्हला लाईक करायचे पटपट सर्वांनी. चला कमेंट करा. अक्षय दादा कसे आहात तुम्ही? विशाल दादा कुठून बोलताय तुम्ही?
आवाज येतोय का माझा? कमेंट करून सांगा, कारण इथे नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे आवाज जात नाहीये सर्वांना. सावी.
असं कर. ए बघ ग.
आज कोणालाच बोलायचं नाही वाटतं. हार्ट नका पाठवू, कमेंट करा, बोला. कमेंट दिसत नाहीयेत का? मला इश्यू येतो काय माहित. काय ग सावी? काय लॉक केलं? मजा. बावळटेस का?
करायचं उघडत होते.
खूप बाहेर लांड गई. चल आतमध्ये, चल चल आतमध्ये.
आत कर. झालं का? केलं? केलं का? कर. कर ते. नाही, तुला तुला शिकवतो. असं केलं, असं केलं बसवायचं. असं तुझं बघ पाणी येतंय.
सुवालाल राणा, हाय, हॅलो, कसे आहेत तुम्ही? लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा घरातील गणपती बाप्पा आहे. कसा बसवलाय बघा, असा बसवलाय.
गणपती बाप्पा मोरया. तुला देतो पैसा. माझ्याकडे पैसा हाय, तुला देतो खूप पैसा. गणपती बाप्पा मोरया.
आवाज येतोय माझा?
हा, आता
आवाज येतोय का तुम्हाला माझा?
अयो.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
लवकर. चालते का पण?
कसं सांगलं यार? येतच ना तर. नाही. भरलं का? भरलं का? भरलं नाही? भरलं? हा, लागले ना. सांगितलं का? हा? सांगितलं? सांगितलं का? उठला? चला आता फुकायला. नाही, आता सांगू नको. फू करायची.
महादेव. <laughs> बहीण आहे महादेव दादा तुमची.
नाही, फू करतो का मी?
थोडी थोडी तुमच्या वाणी दिसणार ना बहीण.
चपटे देऊ का मी तुला? फू दे मला, दे मला.
हा ना.
दे मला.
फर्स्ट टाइम आल्यात का माझ्या लाईव्हला महादेव दादा? गौरी महादेव गौरी गौरी. कुठून बोलताय तुम्ही महादेव दादा?
मी त्याला नाही आता.
कहा से हो आप?
मी नाही म्हणून मी नाही दिलं.
महादेव दादा म्हणतात मी पंढरपूरला बोलतोय, तुझा व्हॉट्सअप नंबर दे ना मला. मी नाही देऊ शकत व्हॉट्सअप नंबर, लाईव्हलाच बोला. व्हिडिओ पहा, आवडतील तुम्हाला व्हिडिओ. कृष्णा पाणी सांडलं खाली बबे. बस बस आता ते एकदाच असतं, परत नाही होत ते.
नाही सांगणार?
आवाज येतोय माझा? बाकीचे कुठे गायब झाले लगेच?
मम्मा
तू गप बस, ती आई मारते त्याला बरोबर. तू बस खाली तिथं जा. नाही देऊ शकत.
भूक लागली मामा, भूक लागली आहे.
जा इकडून. ते दरवाजा जरा वडून घे जा. हा, बस. पारवेसजी हाय हॅलो. पिके दादा हाय हॅलो. कसे तुम्ही पिके दादा? श्री भाऊजी हाय, कशा आहात तुम्ही?
पीके दादा, लाईक डन ताई, 3 नंबर. Thank you so much PK दादा. झाला का चहा नाश्ता? श्री भाऊजी गणपती बसवतात का हो घरी? श्री भाऊजी मजेत हो वहिनी. Thank you so much भाऊजी. आले तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या लायला. <laughs> महादेव दादा, प्लीज तू कुठून बोलते, तुझं नाव गाव सगळं सांग. बर बर. <laughs> मी पुण्यामधून बोलते. माझं नाव माझ्या प्रोफाईलवरती आहे महादेव दादा. प्रोफाईल चेक करा यूट्यूबचा, तिथं तुम्हाला माझं नाव समजेल. श्री भाऊजी म्हणतात हो वहिनी बसवतात. अरे वा, मस्त की मग. पीके दादा, हो आत्ताच झाला टी. ताई तुमचा झाला का? हो झाला. आवाज येतोय ना? पण आवाज येतोय ना? सर्वांनी कमेंट करा, आवाज येतोय? नेटवर्क इश्यू नाही ना येत? श्री भाऊजी, गलत फहमी झाली होती वहिनीला. कसली गलत फॅमिली? जाऊ नये जा. लाईट लाव ग. लाईट लावून दे त्याला आधी. सरना बाजूला, लाईट लावू दे तिला, थांब आधी. पिके दादा बाय बाय ताई. ओके, बाय बाय पिके दादा, thank you so much. Krishna. शपथ, काय केलं ग? पाणी सांडतंय कृष्णा खाली. अरे पिके दादा म्हणतात नो नेटवर्क इश्यू आहे, क्लिअर. तुटू दे तुला, दे दे दुसरं. कुठे साव? पाणी सांडू नको कृष्णा खाली, ठेवून दे, घसरशील, पडेल कुणी पण. इंस्टाग्रामला बोलले होते ना मला. वाईट कमेंट केल्यावरती बोलणारच ना. माझं इंस्टाग्राम माझ्याकडे नसतं, माझ्या मिस्टरांकडे असतं दादा. भाऊजी, माहितीसाठी माहिती करून घ्या. हड टॉमी, चल बाहेर. चल बाहेर.
चुन्ना. श्रीभाजी वाईट कमेंट नाही केली हो वहिनी मी. होय का? चंद्रभागेच्या तीरी उभा विठ्ठल तो पहा विठेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. नाद रंगला, नाद रंगला. कुठे गेले आहे भाऊ? येतीलच कामावून आता. दिसत नाही वहिनी तुम्ही. हा, बॅक कॅमेरा आहे. ऐ!
हात धुवून ये, चल. हात धुवून दरवाजा लाव, लाईट बंद कर.
काय?